नमस्कार शेतकरी बांधवांनो, गाय म्हशी खरेदी करणार आहात का? मग या पाच गोष्टी लक्षात ठेवा, नाहीतर नुकसान होईल. पहिला मुद्दा असा ते म्हणजेच दुधाचा रेकॉर्ड. जनावरं दररोज किती दूध देतो, फॅट आणि एस एन एफ किती आहे याची माहिती घ्या. मागील दहा ते पंधरा दिवसांचा रेकॉर्ड बघा. दुसरा मुद्दा असा ते म्हणजेच वंश आणि जातीची खात्री. एच एफ, जर्सी, मुर्रा, पंढरपुरी यापैकी तुमच्या हवामानासाठी योग्य जात निवडा. स्थानिक हवामानात जुळणारी जात निवडल्यास दूध उत्पादन चांगलं होतं. शरीर रचना आणि आरोग्य. शरीर मजबूत, स्तन व्यवस्थित, खटवट नसावेत, डोळे चमकदार आणि केस गुळगुळीत हे आरोग्याचं लक्षण आहे. चौथा मुद्दा असा ते म्हणजेच लसीकरण आणि पशुवैद्यकीय तपासणी. संपूर्ण लसीकरण झालंय का याची खात्री करून घ्या. खरेदीपूर्वी पशुवैद्यकाकडून तपासणी करून घ्या. पुढचा मुद्दा असा ते म्हणजेच ओळखीच्यांकडून, विश्वासार्ह विक्रेत्यांकडून ही खरेदी करा. स्थानिक विक्रेता, सरकारी योजना किंवा दूध संस्थेमार्फत खरेदी करा. व्यवहाराच्या पावती व ओळख ठेवा. जनावर खरेदीत घाई करू नका. माहितीवर निर्णय घ्या. अशाच उपयुक्त माहितीसाठी फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.